Achalpur नगरपालिकेच्या वतीने क मालमत्ता करासंदर्भात आज मालमत्ता धारकांना नोटीस देऊन या ठिकाणी आक्षेप नोंदणीसाठी बोलावलेला आहे. achalpur नगरपालिका ही amravati विभागातील अनगरपालिका आहे आणि या अनगरपालिकेत नगरपालिकेने दोन हजार एकोणीस नंतर मालमत्ता कराची कर वाढ केलेली आहे. खरं तर प्रशासक संदीप कुमार अपार आणि मुख्याधिकारी खातले यांच्या कार्यकाळात हा निर्णय घेण्यात आलेला आहे. मालमत्ता करात मोठ्या प्रमाणात वाढ झाल्यामुळे मालमत्ता धारकांमध्ये असंतोष आहे. ज्यांचा कर पूर्वी हजार रुपये होता त्याला जवळपास तीन ते चार हजार रुपये कर आलेला आहे. ही कराची केलेली नोंदणी achalpur paratwada शहरातील सर्व नाम सर्वसामान्य नागरिकांमध्ये असंतोष निर्माण करणारी ठरत आहे. आज दिनांक सतरा डिसेंबर व अठरा डिसेंबर आणि सत्तावीस डिसेंबर पर्यंत आक्षेप या ठिकाणी मागितलेले आहे. आज पहिल्याच दिवशी कल्याण मंडपम येथे ज्या मालमत्ता धारकांना बोलवण्यात आलं त्या मालमत्ता धारकांना योग्य ती ट्रीटमेंट दिल्या जात नाही. खरं तर त्यांनी कुठे आपला कागद द्यावा, कुठे आपला आक्षेप नोंदवावा आणि कोणत्या क्रमाने त्यांनी जावं याचं नियोजन या ठिकाणी दिसून येत नाही. achalpur paratwada शहरात जवळपास अडोतीस हजार मालमत्ता धारक आहेत. त्यातील पाच हजार शंभर मालमत्ता धारकांनी दिनांक सतरा डिसेंबर पर्यंत आपले आक्षेप नोंदवलेले आहेत. त्यानंतर चोवीस डिसेंबर ही आक्षेप नोंदवण्याची शेवटची तारीख आहे. हे आक्षेप नोंदणीनंतर ज्या तांत्रिक बाबी चुका झालेल्या असतील त्याची सुनवाई आणि वाढलेल्या करासंदर्भातली माहिती कर विभागाचे नगररचना अधिकारी व इतर पालिका प्रशासन अधिकारी या कल्याण मंडपांच्या कक्षात या सर्व बाबी मालमत्ता धारकांच्या ऐकून घेत आहे. मात्र सकाळी बोलवलेल्या नागरिकांना आता दुपारचे साडेतीन वाजले असतानाही त्यांची अद्यापपर्यंत सुनवाई झाली नाही. पालिका प्रशासनाने तात्काळ याबाबत योग्य ते नियोजन करावं अशी मागणी या शहरातील नागरिक करत आहे. एकीकडे निवडणुका संपलेल्या आहेत. अनेक नेत्यांनी पुढाकारांनी आपल्या राजकीय हितासाठी अनेक वचनं दिले होते. मात्र सर्वसामान्य जनतेचा मालमत्ता कर हा केव्हा कमी केला जाणार या आशेने या जुड्या शहरातील नागरिक नगरपालिकेच्या या सुनवाईत हजर झालेले आहेत.
परिषदचा टॅक्सबाबत सर्व लोकांना इथं आमंत्रित के तारीख दिलेली आहे आणि वेळ चार ते पाचची दिलेली आहे, पण गर्दी इतकी तुफान आहे की कोणाला कोणाचा पाय लवलेच नाही आणि एकच गेट आहे, त्यामधून कोणता वार्ड सुरू आहे, काय सुरू आहे कोणी सांगायला तयार नाही. दोन तीन कर्मचारी तिथं बसून ठेवले आणि कोणत्या वार्डाचं आता टॅक्स हे घेणार आहे त्याचा काय अंदाज नाही. चार पासपोर्ट सगळे टॅक्स वाढून दिले. सगळा नगर परिषदचा अंदाधुंद कारभार असून अ, सगळी पब्लिक बाहेर उभी आहे. अ, वयस्कर ज्येष्ठ नागरिक बाहेर उ- थांबलेले आहेत. काही त्यांना कोणाची काळजी नसून असतं गोंधळ सुरू आहे सर्व. अशी नगर परिस्थिती, हालाकीची परिस्थिती आणि त्या टॅक्सबाबत कोणा कागद कोणाकडे द्यायचे हे सुद्धा माहीत नाही अजून. एकच गेट आहे आणि त्यातून सगळं गोंधळ सुरू आहे असा.
आज अ, नगरपालिकेने टॅक्सच्याबद्दल प- नग- नगरवासियांना नोटिसा पाठवल्या आहे आणि त्यामध्ये अ, भरमार प्रमाणामध्ये टॅक्स वाढवला आहे. गोरगरीब लोकांचं जीवन जगणं मुश्किल आहे. त्यामध्ये टॅक्सचा मारा असल्यामुळे ते टॅक्स भरू शकत नाही आणि ही एक प्रकारची श- जनतेचं शोषण करत आहे आणि यावरती लवकरात लवकर अ, वरिष्ठ लोकांनी आणि ने नेत्या पुढाऱ्यांनी पुढा पुढाकार घेऊन यावर ता ताबडतोब अ, कायदेशीर काहीतरी कारवाई करून जनतेला अ, सहकार्य करावे, त्यांना थोडासा टॅक्सच्या याच्यातून माफीचा लाभ द्यावा अशी विनंती आहे.
कहा था कि जो नगर पालिका ने कर अभी जो टैक्स नया लागू करी, बहुत जबरदस्ती जास्ती जास्ती ठोक दिए आंग पर, लोगों के आंग पर. ये टैक्स बहुत गलत है, हमको हम नकारते हैं टैक्स को. ये टैक्स जो है हम गरीब लोग कहाँ से भरेंगे? हम रोज के चार पाँच सौ रुपये रोज कमाने वाले, हमारा इस्लाम एरिया, वहाँ रोड नालियाँ नहीं, कोई पानी की सुविधा नहीं और नगर पालिका की कोई सुविधा नहीं है. हम कंप्लेंट दे दे के थक गए वहाँ पर दस साल से. नगर पालिका में नालिया के बारे में, रोड के बारे में, पानी के बारे में, पीने के पानी के लिए कोई हमारी सुनवाई नहीं होती है. टैक्स इतना लागू कर दी गवर्नमेंट ने, ये नगर पालिका ने, हम इससे नाराज़ है. हम इसके विरोध में यहाँ महा कल्याण मंडप के अंदर हम निवेदन देने आए हैं साहब लोगों को, जो भी है सी ओ साहब, मुख्य अधिकारी साहब, इन लोगों से हम विनती करते हैं कि हम हमारा टैक्स इतना हमारे ऊपर ज़बरदस्ती थोपो मत. जो है हमारे हिसाब से सौ दो सौ पाँच सौ बढ़े चलता, मगर हम गरीब लोग कमाने वाले, चार पाँच सौ रुपये सर्विसिंग सेंटर काम रिपेयरिंग करने वाले, हम ये कहाँ से भरेंगे इतना सत्रह हज़ार रुपये टैक्स? लोगों को दस दस हज़ार बीस बीस हज़ार टैक्स लगा दिया, चालीस चालीस हज़ार.
कमाने वाला खेती मजदूर भर साठ टैक्स बढ़ा के दे दिए, कैसा करना हम लोगों ने, कहाँ से भरना?
अब बारह सौ तेरह सौ रुपये आया.
तो ये क्या करना चाहिए, बढ़ाना होना कि कम होना चाहिए?
कम होना.
मी नम्रता बोबडे, सहाय्यक संचालक, नगररचना, amravati. आज अ, achalpur नगर परिषदची कर निर्धारणची अ, सुनावणी आम्ही घेतो आहे. पक्षकार आले आहेत आणि त्यांच्या समस्या आम्ही ऐकून घेतो आहे आणि शासन स्तरावर याची योग्य ती कार्यवाही करण्यात येईल. त्यांच्या सगळ्या कर कराविषयी समस्या आम्ही जाणून घेतो आहे.